बया, या साराच तर कवा पटापटा आवरायचं नाही. ए सारा, अगं चल की झपा झपा. हे ग काय करीती? अगं ह्याला या आजच्या दिवशी परसादाला असत्यात आणि त्याच्याबरोबर असं बारीक परासारखं काय ग खेळतीस? असं खेळायचं नसतंय बघ त्याच्याबरोबर. हे बघ, आपण कुठं बी देवाला जाऊ दे, आळंदीला जाऊ दे, पंढरपूरला जाऊ दे, ह्या लायाच प्रसाद म्हणून असतात बघ आणि ह्या प्रसाद म्हणून वाटीतात. कळलं काय? त्याच्याबरोबर असं खेळू नको. आणि ठेव इथं तू. बया, हे जिलब्या एक कुठे नसा नसुदीला सापडायचं नाही. काय माय नशिबीत असलं दळिंद्र पडले काय माहिती. चल त्याला आता आता शोधू आणि जाऊ पुढं मग.
शिवापूरच्या नेबलट ग्रामस्थानो, ऐका, कानात तेल घालून ऐका. तुमच्या
ऐ, ऐ, ऐ. <laughs> या भुंगळेवाडीमध्ये जिलब्या छत्र्या वासाडे यांची नवीन मोहीम, सापाला पकडण्याची. ही, हा, ही, हा. यो यो सापा सापा यो यो, सापा सापा ये ये. <laughs> या भोंगळेवाडीत एक पण साप मी ठेवणार नाही बिना आंघोळीचा. सापाची आई ये ये, सापाचं पिल्लू ये ये, अख्खे साप मी पकडणार, त्यांना आंघोळ घालणार. सापाचा बाप नको, बाप नको, बाप नको.
हायला, हे जिलबे इथं रानात काय करते? डुली तर तिकडे शोधती. ह्याच नक्कीच काहीतरी हरवलं असणार आहे. आता बघतोच.
सापा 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 सापा. <laughs> मला माहिती की आपण बोलल्यानंतर साप येणार नाही. साप आपला आवाज ऐकन, त्यामुळं बिना आवाजाचा गपचीप सापाला काय करतो, पकडतो.
आ! चोर, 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 चोर.
आंड्या येडाय का रे, इकडे काय आला तू? हा, नाहीतरी सवच आहे तुला, जिथं जाईन तिथं अंडी फोडायची, अंडी फोडायची. हा, तुला काय मी चोर वाटलो का?
तुझा चोरांचा बापच आहे.
अंड्या, अरे मी चोर नाही येड्या.
मग काय?
आज कोणता सण आहे? नागपंचमी आहे का नाही आज?
हा, नागपंचमी.
मग नागपंचमी मुळे मी सापांना पकडतोय, कळलं का?
नाग
साप पकडायची ना नवीन मोहीम घेतली, तुला मी सांगतो, ऐक जरा. सापाला काय करणार मी? पकडणार.
तो पकडायचं जाऊ दे तिकडे, तिकडे डुलीन बोलावले.
डुलीने बोलावलंय.
हा.
<laughs> या भोंगळेवाडीमध्ये जिलब्या छत्र्या वासडे यांनी नवीन मोहीम हाती घेतलेली आहे. जा डुलीला जाऊन सांग की जिलब्या छत्र्या वासडे एका नवीन मोहिमेवरती आहे.
हा हा, सांगतो डोलीला, जिलब्या छत्र्या वासाडे नवीन मोहिनी बरं आहे.
येडाय का रे तू?
मग
मोहिनी बरं नाही. अरे मोहिनी बरं नाही रे, मोहीम म्हणजे योजना. गावात कशी पाणी आडवा पाणी जिरवा योजना असती, झाडे लावा झाडे जगवा योजना असती, तसं कोण बनन सापाचा बाप अशी नवीन योजना मी काढलेली आहे, कळलं का?
हा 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 हा
कोण बनन सापाचा बाप.
हा
मग बाप कसा काळजी घेतो तसं मी सापाची काळजी घेणार आहे. हा, जा तू इथून जाण पटकन, तिला सांग मी येणार नाही म्हणावा.
हा हा बर.
कोण बनेन सापाचा बाप? आयला ह्या अंड्यामुळे इथले साप सगळे पळून गेले असते, दुसरीकडे जातो. हा, सापा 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 सापा, हे सापा सापा.
बघ आता हे जिलब्या इथं आहे, काय शोधित आहे हे? ए जिलब्या,
हा,
अरे काय करतोय तिकडं?
काय म्हणली?
इकडे.
मला बोलवी ती काय नू, असू दे सापा, तू इथंच खोपा कर, तवर मी आलो जाऊन.
शिवापूरच्या नेबलट ग्रामस्थानो.
सापा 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 सापा.
काय हे कसला अवतार घेतलाय?
डुले, या भोंगळेवाडीमध्ये जिलब्या छत्र्या वासडे यांनी नवीन मोहीम हाती घेतलेली आहे.
कसली मोहीम?
म्हणजे मला सांगा, तुम्ही कुठं चाललात?
वारूळ पुजायला.
वारू पूजायला.
आजचा सण कोणता आहे?
नागपंचमी.
नागपंचमी.
नागपंचमी. मला सांगा डुले, बैल पोळ्याला माणूस काय पुंजतो?
बैल.
बैल पुंजतो का नाही? मग नागपंचमीला काय पुंजलं पाहिजे?
नाग.
तुम्ही काय आला पुंजिताय?
वारूळाला.
वारुळाला.
किती आकली आहे मग तुम्हाला, कळलं का?
ओ नो.
जापडून धरून आकली नाहीच तुम्हाला, कळलं का? म्हणून इथून पुढं नागाला पुंजलं पाहिजे. म्हणून जिलबे छत्रे वसडे यांनी नवीन मोहीम हाती घेतलेली आहे. कोण होणार सापाचा बाप? मोहीम हाती घेतली, सापाला पकडणार, अंघोळ घालणार आणि अंघोळ घालून त्याची हळद पूजा करून त्याला पुंजणार आणि मी सापाला पकडणार आणि मी नाव कमवणार.
तू साप पकडणार?
मी साप पकडणार, नाग पकडणार.
तू नाग पकडणार आणि नागाचा बाप दिसन तेव्हा मग काय होईन?
डुले, सापाचा बाप जरी आला ना तरी पण त्याच्यासाठी मी ना शेपटी शेपटी केलेली.
कुठे
ए माग काय बघ आता
शेपटी?
तुला शेपटी पुढून असती, मागून ना. हे बघ,
सेफ्टी होय.
हा मग ही शेपटी मी तयार केलेली आहे साप चावावं नाही म्हणून.
असं वय, साप चावावा नाही म्हणून
हा म्हणून शेपटी तयार केलेली. आणि डुले, सापाचा बाप येऊ नाहीतर किंग कोबरा येऊ, त्याच्यासाठी माझ्याकडे आहे रामबाण उपाय.
हा रामबाण उपाय तुझा.
साप येऊ नाहीतर सापाचा कोबरा येऊ, या भोंगळेवाडीमध्ये जिलब्या छत्र्या वासडे यांनी नवीन मोहीम घेतली आहे.
करा मोहीम पूर्ण तुम्हीच करा, आम्ही जातो आमच्या कामाला.
जा जा डुले, तुला आज साप पकडून दाखवणारच. आणि सगळ्यांना सांग मोहिमेची नावे आपल्या, सापाचा बाप कोण, सापाचा बाप कोण.
बरं बरं राहू द्या, चला. याला असलंच उद्योग सुस्तीन आपलं, चला.
येडा झालाय तो.
अरे यांना खोटं वाटत आहे काय? हा? अरे मी पकडणार साप आणि फेडणार सगळी माझी पाप. पाप फेडायचं असेल तर साप पकडायचं, सापाची पूजा करायची. सापा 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 सापा.
हे डॉली, हे सगळं वेस्ट का केलंय?
अगं ते वाया नाही ग. आज काय आहे नागपंचमी आणि वारुळाला पुजत्यात आणि ते पुजल्यावर तिथं टाकलंय का, जसं माणसाला खायला लागत ना तसं ह्याच्यात नाग असतो, त्या नागाला खायला लागत नाही वय.
Oh no, snake! So very danger no, Dolly.
अगं काय डेंजर बिंजर नसतोय. हे बघ, जवळ आपण त्याला धक्का लावित नाही ना तवर तो बी आपल्याला काहीच करीत नाही बघ. म्हणून प्राणी लई चांगला असतात. तशी माणसं बिना कामाची साधा ना कादा दुसऱ्याच्या वाटोळे असतात बघ. त्या माणसांपेक्षा हे प्राणीच बरं असतात, म्हणून त्यांची पूजा करायची. आणि वर्षातून ह्याचा कसा एक दिवस येतो तसा सगळ्यांचा एक दिवस येत असतो आणि तेव्हाच कळतं कोण कसं आहे आणि कोण कसं आहे.
Oh, nice, Dolly.
चला घ्या पूजा करून.
Okay. मी पण लावू का?
बरं चला, आता बायका तिकडे लय मज्जा करीत असतील, चला तिकडे तुला दाखवते मी आज सगळं.
ओके.
सापा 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 सापा
आईला सगळी म्हणतात आयत्या घरात नागोबा, त्याला काय म्हणतात काय माहीत, पण वारुळात नाग असतो म्हणतात. मग इथं काय येईना बाहेर?
सापा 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 सापा.
पिंगाने पिंगाने वाजवतो, मग आला तर आला. हा हा. ए सापा, ये मम्मी, ये मम्मी.
डुले लईच मजा आली ना ग.
मजा आली ना? ए सारा, तुला कसं वाटलं खेळून सांग बरं?
मला पण खूप भारी वाटलं डॉली, तुला सांगू का? So nice, this is fantastic.
भारी वाटलं ना?
Yes,
असे असतात आमचं खेळ खेळून भारी वाटत का नाही? आहे का नाही? अशी असती बघ आमची भारताची संस्कृती.
so nice यार.
भारी ना?
Yes.
चल आता घरी जाऊन पुरणपोळ्या खाऊन बघ कशा असतात.
Okay, चल.
चल.
काय रे जिलब्या, काय एखादा साप सापडला का?
अरे काय आता साप आणि काय आता त्याचा बाप, एक सापडला नाही. अरे एक लय काळांना आला होता बरं का, पण ते मायापेक्षा लय रंग बेकार त्याचा, लय घाबरलो मी त्याला.
हा.
मग काय?
अरे साप पकडायचं जाऊ दे तिकडं. आज नागपंचमी आहे ना,
हा हा नागपंचमी म्हणून तर सापाच्या मागे लागलो होतो मी.
आज तिकडं वारूळ पूजायला पुरी येतील ना, ते पुरी पटवायचं बघ.
अरे खरं गड्या, डुलीन त्या पण नटून थटून गेल्यात.
हा मग.
म्हणजे अख्ख्या गावातल्या नटून थटून येते नाही का बायका. आईला वर्षातून एकच चान्स का सगळ्यांना बघायचा.
हा जा मग.
एक काम कर, दोघं चल जाऊ आपण आणि बघू.
नाही बाबा, मी नसतो येत. तू एखादा ना चांगली साडी बिडी घालून जा, मेकअप करून जा, मग डुलीन त्यांना कळणार नाही तू पुरी पटवतोय म्हणून.
साडी काय आला? हा बराबर आहे गाड्या, म्हणजे कोणालाच कळायचो नाही की मी कोण आहे. हा साडी घालितो आणि असा आता काय करतो, त्यांना टच करीतो.
हा
हा आणि त्यांना अगं ये बायकांनो, इथे वारुळ कुठे?
हा.
वारुळ?
तुला वारुळाला जायचंय होय?
हा मला वारुळ पुंजाय जायचं होतं, तर मी वारुळ शोधत होते, इकडं बघितलं तिकडं बघितलं, पण मला कुठेच दिसलं नाही वारुळ.
अगं पण आता पूजून बिजून बायका सगळ्या घरी गेल्या की, आणि खेळ बी संपला ना, आता कुठे चालली एवढ्या उशिरा?
बया बायका घरी गेल्या?
मग
ही आहे की मग तुम्ही आहेत की मग?
काय आम्ही का गं येऊ तुझ्यासोबत?
का ग, मला काय खरूज झालं काय?
अगं तसं नाही, तू ना ओळखीची ना पाळखीची, तुझ्या बरोबर आम्ही कसं काय येणार?
भया, अगं काय ह्याला ओळख पाळख लागते होय ग? हा, माझी ओळख सांगते. खालच्या आळीचा दगडूशेठ नाही होय? दगडूशेठ त्याच्या मावशीच्या मोठ्या पोराच्या मामीची धाकल्या लेकीच्या मेवणीच्या जाव नाही का, जावाची धाकली बहीण आहे मी.
हा. बया, लईच मोठं ना आता सांगितलं ग, जरा कमी मध्ये सांग की तुझं नाव सांग फक्त.
कमी मध्ये सांगू?
हा.
माझं नाव आहे ना झुंगळीबाई.
ओ <laughs> बाय.
हा, हसण्यासारखंच नाव आहे. माझ्या तब्येतीवर ठेवलंय झुंगळीबाई.
बरं बया, तू जा, आम्हाला जाऊ दे घरी, तुझं जा तुझं वारूळ पूज.
अगं ए भया, ही तर लय चाबरी दिसत, कोणाचे काय माहिती. हिला तर पाठव माया बरं वारुळ पण जाया.
ऐ तुझी तू जा, आम्हाला आमच्या घरी जाऊ दे.
थांबा बायानो थांबा, कमीत कमी तुम्हाला मी टिक्का तर लावते.
हा बाई.
Oh no.
कसं असतं, नागपंचमीला दरवर्षी मी जाते आणि नवनवीन बायकांबरोबर ओळख करीते, नवीन नवीन बायकांमध्ये असं जवळ जाते. हा, आणि नवीन बायक
Oh no.
म्हणजे म्हणजे नवीन माणसासोबत बोललं पाहिजे माणसाने ना, म्हणून. <laughs> चला ना, तुमच्यापैकी कोणीतरी एकाने चला माझ्यासोबत.
नाही, त्या बरोबर यायसारखा एक माणूस आहे माझ्याकडं.
आहे वय?
हा आहे ना.
भया, चंद्रकलेला पाठवते का सवितीला पाठवते काय माहित. आता मजाच करीत मी चांगली.
वागणं जरा ओळखीचं वाटत आहे. आता बघ जिलब्या.
काय ग डुले? डुले
जिलेबी बाई काय?
नाही डुले म्हणलंय ना, तुम्ही कुठं कुठं जातात वारुळाला, म्हणलं मी पण जाऊ, माय बघते वारुळावलंय.
असं होय?
हा.
चुंगळी बाई आहे काय? आ?
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
Hey guys, hey guys, hey guys.
भुंगळेवाडीमध्ये या भुंगळेवाडीमध्ये जिलब्या सतरा वासाडे म्हणजे मी नवीन मोहीम हाती घेतलेली आहे. आपल्या या सणानिमित्त, नागपंचमी निमित्त तुम्हा सर्वांना आमच्या टीम कडून
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
कळलं का? तर या नागपंचमी निमित्त आम्ही नवीन मोहीम हाती घेतलेली आहे आणि मोहिमेचं नाव काय आहे?
सापाचा बाप कोण?
सपाचा बाप कोण?
सापाचा बाप कोण?
तर तुम्ही एपिसोडमध्ये बघितलेलं असणार आहे. आता वारुळाची पूजा करा, पण सापाची पण पूजा करा. आणि या टकल्या हैवांच्या गँगमधून मी जिलबे छत्र्या वासडे सांगू इच्छितो, सापाला मारू नका, नाहीतर मी तुमच्या कुठून कुठून गोळ्या काढीन मग सांगता येणार नाही.
हा, तुम्ही बघितलं असं ना सापाला बघून कशी धूम ठोकली ते. आता गोळ्या घालते कुठून कुठून.
असू द्या, सापाला मारू नका, साप जगवा. आणि वन विभागाला सांगत चला. एपिसोड आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा,
लाईक करा,
कमेंट करा, कमेंट करा
कमेंट करा.
आणि आपला चॅनल पहा.
आणि आमच्या चॅनलला
चॅनलचं नाव काय आपलं?
Marathi Gudgulya.
तसंच आमची मालिका दर रविवारी पाहत चला. मालिकेचं नाव काय आहे?
ZhangadGutta.